नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण आपल्या आयुष्यामध्ये जो काम, धंदा, उद्योग, नोकरी, व्यवसाय अशासारखे व्याप जे करतो ते केवळ आणि केवळ धनप्राप्तीसाठी करतो. मग ती धनप्राप्ती आपल्याला चांगल्या पद्धतीने व्हावी आणि ती स्थिर असावी, म्हणजे आज पैसे मिळाले उद्या नाही मिळाले असा प्रकार नको. ती स्थिर राहण्यासाठी कुंडलीतले ग्रह आणि घरामध्ये करायचे उपचार किंवा वास्तूमध्ये आपल्याला काय काय सुधारणा करता येतील किंवा जो पैसा आपल्याला मिळवायचा आहे तो स्थिर राहण्यासाठी आणि चांगल्या संधी उपलब्ध होण्यासाठी जे काही उपाययोजना आहे ते आपल्या कुंडलीप्रमाणे आपण पाहणार आहोत. मागच्या वेळी आपण मेष लग्नाची कुंडली पाहिली पहा, आता आपण वृषभ लग्नाची कुंडली पाहणार आहोत. आता वृषभ लग्नाची कुंडली म्हणजे काय की कुंडलीचे जी बारा घरं असतात त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या स्थानामध्ये वृषभ म्हणजे दोन नंबर, दोन नंबरची ती राशी आहे, कारण एक मेष, दोन वृषभ, तीन मिथुन, चार कर्क, पाच सिंह, सहा कन्या, सात तूळ, आठ वृश्चिक, नऊ धनु, दहा मकर, अकरा कुंभ आणि बारा मीन अशा या बारा राशी या चौकटीमध्ये विसावलेल्या असतात. पण त्या कशा पद्धतीने असतात, कारण आपला जेव्हा जन्म होतो त्यावेळेस जी ग्रहांची परिस्थिती असते त्याप्रमाणे आपली कुंडली बनते. म्हणून प्रत्येकाची कुंडली एकसारखी नसते, प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते, जन्मवेळ वेगळी असते, जन्मठिकाण वेगळं असतं, त्याच्यामुळे लग्नही वेगळं वेगळं असतं. मग हे लग्न आज आपण वृषभ लग्नाला अनुसरून पाहणार आहोत. तर या लोकांच्या कुंडलीमध्ये धनेश म्हणजे जो पैसे देणारा आहे की धनलाभ करून देणारा आहे तो मिथुन राशीचा आहे. आणि लाभेश म्हणजे जो सगळ्या प्रकारचे लाभ आपल्याला, जे आपण कष्ट करतो, जे उपाययोजना करतो, ज्या साधना करतो, त्याचा जो सगळा लाभ आहे तो लाभेशावरनं बघतो. मग लाभेश आहे गुरु, म्हणजे धनेश झाला बुध आणि लाभेश झाला गुरु. आता आणखीन दोन कर्मेश म्हणजे ज्या भागातून दहाव्या स्थानातून आपण जे काम करतो, व्यवसाय करतो किंवा जीवन जगण्यासाठी आवश्यक असा पैसा आपण जिथून उभा करतो ते स्थान म्हणजे कर्मेश. आणि भाग्यस्थान जन्मतः आपण कशासाठी जन्म घेतलेला आहे हे जेव्हा आपल्याला कळतं ते भाग्यस्थान, की ज्याच्यामुळे ज्या काळामध्ये आपला भाग्याचा उदय होणार आहे हे ज्याच्यावरनं कळतं ते भाग्यस्थान. मग त्या भाग्येश कोण आहे इथे, तर शनी महाराज आहे. शनी महाराजांची मकर रास आहे. आणि कर्मेश कोण आहे, कुंभ राशीचे शनी महाराज आहे. म्हणजे पहा इथे दोन वेळा शनी महाराज उपस्थित आहे. म्हणजे जी काही प्रगती करायची आहे ती आपल्याला सातत्याने झाली पाहिजे. तर मग अशा लोकांनी काय करायला पाहिजे, बुध, गुरु आणि शनी महाराजांना बळ मिळवून द्यायला पाहिजे. मग हे बळ मिळवण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल, तर कुंडलीतल्या या ग्रहांना बळ मिळव मिळवून देण्यासाठी आपल्याला खालील उपाय करावे लागतील की ज्याच्यामुळे आपल्या उद्योग व्यवसायातून आपल्याला विविध संधी प्राप्त होतील आणि त्या संधींमुळे मिळालेला पैसा हा जास्त काळ टिकून राहील. याच्यासाठी पश्चिम दिशा म्हणजे जी शनी महाराजांची दिशा आहे बा, तिला बळ द्यायला पाहिजे. मग तिला बळ जेव्हा द्यायचं असं आपण म्हणतो त्यावेळेस पश्चिमेच्या खिडक्यांना निळा रंग किंवा निळ्या काचा बसवायला पाहिजे. तसेच सात पितळेचे खिळे घेऊन ते पश्चिम भागात ठोकावेत आणि शनी तारका यंत्र हे पश्चिमेच्या दिशेला स्थापन करावे की ज्याच्यामुळे शनी महाराजांना, कारण इथे दोनदा शनी महाराज उपस्थित झालेले आहेत, मग त्यांना बळ देण्यासाठी हे शनी तारका यंत्र, पितळेचे सात खिळे आणि पश्चिमेकडे असणाऱ्या खिडक्यांना निळा का रंग हे आपल्याला देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पश्चिमेच्या खिडकीला जेव्हा आपण बंद ठेवू किंवा निळा रंग देऊ त्यावेळेस शनी महाराजांना जास्तीत जास्त बळ मिळतं आणि आपल्याला त्यांच्या बळाचा फायदा स्थैर्य, आरोग्य आणि संपत्ती मिळवण्यासाठी, कारण शनी महाराज अतिशय सिन्सिअरली मदत करतात. जे अगदी डाऊन टू अर्थ अर्थ असतात त्यांना ते सातत्याने मदत करतात, पण जिथे इगो आला तिथे मात्र शनी महाराज एकदम धराशायी करून टाकतात. मग शनी महाराजांना बळ देण्यासाठी आपल्याला पश्चिम दिशेचा विकास करणं जास्तीत जास्त आवश्यक असतं, ज्याच्यामुळे वृषभेच्या लोकांनी, वृषभ लग्न असणाऱ्या लोकांनी हे सगळे उपाय जर केले तर त्यांना अनेक संधी व्यापाराच्या, उद्योगाच्या किंवा नोकरीमध्ये वेगवेगळ्या ज्या प्रगती करणाऱ्या संधी मिळू शकतात आणि त्याच्यामुळे त्यांचा उत्कर्षही होतो आणि संपत्तीमध्ये वाढही होते. आज आपण वृषभ लग्नाचं कुंडली पाहिली. पुढच्या भागामध्ये आपण मिथुन लग्नाची कुंडली पाहणार आहोत. जर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला फोन करू शकता आणि ज्याच्यावरून तुम्हाला आणखीन एक्स्ट्रा माहिती आम्हाला देता येईल. धन्यवाद.